जरी भेटला ना काय येते ना शूटिंग बघ. 5 एकरचं क्षेत्र. गावाचं नाव काय? वांद्रे कोंड ना? डांबरी रस्त्याला लागून प्लॉट आहे हा. आणि आता रस्त्याचं काम चालू आहे. हे बघा. हा असा. हा. असा हा प्लॉट आहे. हा बघा, त्यामध्ये थोडे झाडं जास्त असल्यामुळं हा इथला आंबा आपला. ह्या आंब्याच्या झाडापासून ही जागा अशी खाली आली. हा बघा, हा आंबा आहे आणि इथं साईडला गाडी आहे माझी. हा हे बघा, इथं गाडी आहे. गाडीच्या कडे म्हणजे हा रस्ता आहे गाडीच्या समोर. जिथं गाडी लावली तिथं डांबरी रस्ता खाली झालेला गावामध्ये. गावाचं नाव वांद्रे कोंड. हे असे जाळे असल्यामुळं बरोबर असा प्लॉट असा हा बघा.